हो, एकदम खरी बातमी आहे की लाडक्या बहिणींना आता दहा हजारसुद्धा मिळू शकतात, अशी सुद्धा योजना आहे. आता तुम्हाला ती माहिती आहे का नाही, सविस्तर आहे का? परंतु त्याच्या अगोदर या सव्वीस जानेवारीची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आपल्या प्रजासत्ताक दिवसाच्या. आणि याच दिवसासाठी एक अजून तुम्हाला आनंदाची बातमी सांगतोय. बघ, काही लाडक्या बहिणींना मागच्या दोन तीन महिन्यापासून अशा विचित्र अनुभव येते, कारण ते पंधराशे रुपये जे दर महिन्याला मिळत होते ते उशिरा जमा होते. डिसेंबरमध्ये ते उशिरा जमा झाले. आता जानेवारी महिना आला, सव्वीस जानेवारी येऊन गेला, काही बहिणीच्या खात्यात आले, तर दुर्दैवाने काही बहिणीच्या खात्यात अजून आले नाही आहे. तर ते होणार आहे, जमा होणार आहे ते एक दोन दिवसात, परंतु पंचवीस सव्वीस तारीख येऊन गेली तोपर्यंत जमा होत नाही आहे पैसे. मग लाडक्या बहिणींना वाटतं दर महिन्याला अशीच उशिरा पैसे मिळतील का? नाही. तर पुढच्या महिन्यापासून तुम्हाला एक ते दोन तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील. पंधराशे रुपये दर महिन्याला एक ते दोन तारखेला तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. आता उशीर होणार नाही. सरकारने ती माहिती सांगितली, आता तुम्हाला मुळीच उशीर होणार नाही. त्यामुळे आता बिनधास्त चिंता करू नका. आता दुसरी योजना दहा हजार. हे पहा, आता काही वर्षांपूर्वी पंतप्रधानांनी जनधन खातं, जनधन योजना आणली होती. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी खाती उघडली असतील. दोघी ठिकाणी खाती चालतात, त्याच्यात सरकारी बँकेतसुद्धा खातं चालतं आणि प्रायव्हेट खाजगी बँकेमध्ये सुद्धा खातं चालतं. जर उघडलं नसेल तर उघडून घ्या, फार फायद्याचे राहतं ते. बॅलन्स बी काही ठेवावं लागत नाही, झिरो बॅलन्सवर पण ते उघडू शकतं. तर ह्या जनधन खात्याचा वापर आता या दहा हजार रुपयांसाठी होणार आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे. परंतु तुमचे जनधन खातं सहा महिने जुनं पाहिजे, सहा महिने जुनं पाहिजे. म्हणजे या जानेवारी महिन्यापासून सहा महिने जुनं, ते एप्रिल मे महिन्यात उघडलेलं तर त्याच्या अगोदर ते पाहिजे, सहा महिने जुनं पाहिजे. तर या जनधन खात्यात दहा हजार रुपये जमा होणार आहेत. हो, एक सुविधा असते ओव्हरड्राफ्ट नावाची. ओव्हरड्राफ्ट, जर तुमच्या ब बँकेत जनधन खातं असेल आणि तुम्हाला दुर्दैवाने काही घरात प्रसंग आला, अचानक कोणी आजारी पडलं, काही दुर्घटना झाली, लग्न असलं, मग अशा वेळेला कोणाकडनं पैसे मागायचे, आपल्यापुढे प्रश्न येतो. पण आता चिंता करण्याची तुम्हाला बिलकुल आवश्यकता नाही. आता तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे मिळणार आहेत आणि तेही एक इतका कमी व्याजदर, तो तुम्हाला आश्चर्य वाटेल ऐकून, फार कमी व्याजदराने. जनधन खातं असलेलं तुमच्या बँकेत ज्या सहा महिने जुनं असलेलं त्या बँकेत ज्या त्यांना सांगा आम्हाला ओव्हरड्राफ्ट सुविधा, ओव्हरड्राफ्ट सुविधा याच्या खाली तुम्हाला दहा हजारपर्यंत कर्ज मिळू शकतं, दहा हजार कर्ज मिळू शकतं एकदम कमी व्याजदरमध्ये, विश्वास बसणार नाही एवढ्या कमी व्याजदरात.
तुम्ही तो अडचणीच्या वेळी तो पैसा वापरू शकतात. म्हणजे कोणाकडनं मॅगना मागण्यापेक्षा, जास्त व्याजाने पैसे कोणाकडनं घेण्यापेक्षा आपली समस्या तुम्ही सोडवू शकता दहा हजारमध्ये. आणि दर महिन्यात तुम्हाला जे पैसे येतील लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये, मग त्याच्यातून तो हप्ता तुम्ही फेडू शकता ते बँकेला. त्या बँकेचे जे दहा हजार कर्ज घेतले दर महिन्याला दीड हजार घ्यायचे आणि त्याच्यातून काही ते कर्ज फेडायचं. म्हणजे अशी तुम्हाला दहा हजार रुपये केव्हाही मिळू शकतात. लाडकी बहिणींना तर मिळू शकतात, सर्वांना योजना आहे. माणसं असतील त्यांनासुद्धा ही योजना आहे. तर ऐन वेळा तुमच्या हक्काचे दहा हजार तुम्हाला कमी टक्के व्याजदराने मिळू शकतात. निर्धास्त राहा, बिनधास्त राहा. दुर्दैवाने जनधन खातं उघडलं नसेल तर लवकर उघडून घ्या. तुमच्या हक्काचे दहा हजार रुपये तुम्हाला कधी कमी व्याजदरात ओव्हरड्राफ्ट सुविधेअंतर्गत मिळू शकतात. जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. <laughs> आमच्या लाडक्या बहिणी या लाडक्या भावाच्या चॅनल सबस्क्राईब करत नाही, <laughs> करत जा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. आता पैशांची सुद्धा तुमची चिंता मिटली. दहा हजार अडचणीच्या प्रसंगी मिळतील कमी व्याजदराने आणि पंधराशे रुपये एक दोन तारखेला तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. तुम्ही मेसेज येत जाईल तुमच्या मोबाईलवर. तसा जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत ही माहिती शेअर करा. अजून तुम्हाला एकदा आपल्या प्रजासत्ताक दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. करा शेअर. धन्यवाद.